नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 35वा श्लोक. यज्ञात्वा न पुनर्मोहम् एवं यास्यसि पाण्डव येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यथो मयि. अरे अर्जुना, हे ज्ञान प्राप्त झाल्यावर तुला मोह होणार नाही आणि तू सर्व भूतमात्रांना माझ्या स्वरूपात आणि माझ्या ठिकाणीच पाहशील. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की ते ज्ञान तू सद्गुरूंकडे जाऊन त्यांना प्रणाम करून, त्यांची सेवा करून आणि आत्मसंबंधी प्रश्न विचारून प्राप्त कर. ते तत्वसाक्षात्कारी श्री गुरु तुला ज्ञानाचा उपदेश करतील. तो जो उपदेश आहे त्यामुळे मिळालेल्या ज्ञानाचा प्रकाश तुला पूर्णपणे निर्भय करेल. तुझं अंतःकरण शंकारहित होईल. तुला हा जो स्वकीयांचा मोह झालेला आहे तो सर्व नष्ट होईल. Sant ज्ञानेश्वर महाराज याबद्दल सांगतात, ऐसे ज्ञान प्रकाशे पाहेल तै मोहांधकारू जाईल, जै गुरुकृपा होईल पार्था गा. म्हणजे अरे पार्था, ज्यावेळी गुरुकृपा होईल त्यावेळी हे ज्ञान अद्वैत प्रकाशानं उदयास येईल आणि अज्ञानरूपी अंधकार नष्ट होईल. अशी स्थिती प्राप्त झाल्यावर मग तू स्वतःसहित समस्त प्राणीमात्रांना माझ्या स्वरूपात अखंड पाहशील. सर्व प्राणीमात्रांमध्ये माझाच अंश आहे आणि माझ्यामध्ये सर्व प्राणीमात्र आहेत हे तू स्पष्टपणे पाहशील.
मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. यज्ञात्वा न पुनर्मोहम एवं यास्यसि पाण्डव येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यथो मयि. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअरही करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.